निरोपी प्रथांचा त्याग करणे विधायक प्रथांचा अवलंब करणे आणि भूतकाळाचे स्मरण करणे याच या, या भविष्याची मोठ बांधण्याचा हेतू हा परिसंवादात होता या प्रसंगी सन्माननीय मुख्यमंत्री ना, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात वेळ काढून उपस्थित राहिले व परिसंवादाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले त्याबद्दल राज्य बँक परिवाराच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर भारत सरकारचे रस्ते व वाहतूक मंत्री सन्माननीय आमदार श्री नितीनजी गडकरी साहेब यांनीही आवर्जून उपस्थित राहून मार्गदर्शन केले त्याबद्दल त्यांचे राज्य बँक परिवाराच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो